Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
बेलेवाडी काळम्मा येथील पाटील कुटुंबियांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. सरकारी काम सहा महिने थांब असे म्हटले जाते, पण सरकारी काम आणि तब्बल बावीस वर्ष थांब अशी परिस्थिती कागल तालुक्यातील चिकोत्रा प्रकल्पग्रस्तावर ओढवली आहे. शासकीय गोंधळामुळे प्रकल्पासाठी नियमापेक्षा जास्त जमीन हस्तांतरित झाली आणि तीच जमीन जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश देऊनही गेल्या बावीस वर्षापासून प्रकल्पग्रस्तांच्या नावावर झाली नाही. हक्काच्या जमिनीवर स्वतःच्या नावाची नोंद होण्यासाठी प्रकल्पग्रस्तांना बावीस वर्ष जिल्हाधिकारी कार्यालयात फेऱ्या माराव्या लागत आहेत. शासकीय गलथान कारभाराचा आणखीन एक नमुना या प्रकरणामुळे समोर आला आहे. कागल तालुक्यातील बेलेवाडी काळम्मा येथील बाळू हरी पाटील, काळू हरी पाटील, पांडुरंग हरी पाटील व ज्ञानदेव पाटील यांच्या जमिनी चिकोत्रा धरण प्रकल्पासाठी शासनाने संपादित केल्या. नियमानुसार पाटील कुटुंबियांची त्र्याण्णव गुंठे जमीन संपादित करायची होती. मात्र एकाच नावाच्या तीन व्यक्ती गावात असल्यामुळे शहानिशा न करता पाटील कुटुंबियांची चार एकर जमीन जिल्हा प्रशासनाने घाई गडबडीने ताब्यात घेतली. याबद्दल शासकीय अधिकाऱ्यांची चूक ज्ञानदेव पाटील आणि बाळू पाटील यांनी जिल्हा प्रशासनाच्या निदर्शनास आणली. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर या प्रकाराची चौकशी होऊन त्यांनी बाळू पाटील, काळू पाटील, पांडुरंग पाटील व ज्ञानदेव पाटील यांची त्र्याण्णव गुंठे जमीन ताब्यात घ्यावी आणि उर्वरित सदुसष्ट गुंठे जमीन पाटील कुटुंबियांना परत द्यावी असा आदेश दोन हजार दोन साली दिला. त्यानंतर या जमिनीच्या सात बारा पत्रकी आपलं नाव पूर्ववत लावण्यासाठी पाटील कुटुंबियांनी तहसीलदारापासून मंडल अधिकाऱ्यापर्यंत फेऱ्या मारल्या. मात्र शासकीय अनास्था व दुर्लक्ष झाल्यामुळे गेली बावीस वर्ष पाटील कुटुंब हक्काच्या जमिनीपासून वंचित आहेत. समोर जमीन आहे पण त्यावर नावच नाही अशी स्थिती पाटील कुटुंबियांची झाली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी तहसीलदारांना आदेश देऊनही तब्बल बावीस वर्ष त्याची अंमलबजावणी होत नसेल तर दाद मागायची कुणाकडे असा प्रश्न पाटील कुटुंबियांना पडला आहे. त्यामुळे कंटाळलेल्या ज्ञानदेव पाटीलसह पाटील कुटुंबियांनी सोमवार दहा जूनपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कापशी प्रतिनिधी यशवंत पाटील.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.